फोटो काढा असा फोटो काढतो एक फोटो काढतो पाहू पाहू मला मला दाखवता असो असत का झाले जु मग काम करायचं ना मला काम करायचं ना स्पर्श बघू आत काय झाले पाहू दे काय झालं तुझ्या हाताला कोणी लावला कोणी लावला तू कोणी लावला स्पर्श कोण लावला पौधे मा, कोण केले तसा हं तू यो मां काय झालं काय झालं मां ओ ये का दूध पाहिजे हे एवढं बंद दूध मी zo open toch? moedertje toch? ga je wel eens vers? altijd ga je wel eens, nooit? hm? eens hoe kan je kelen? hm? oh, mama?